लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा असा बदल झाला आहे. आता वारंवार तुम्हाला सांगतात की ह्या महिलांना पैसे नाहीत, या महिलांना पैसे आहेत, पण यामध्ये दोन असे अटी आलेले आहेत आणि दोन अशा शर्ती आहेत, त्यामुळं अर्ध्या महिला अपात्र ऑटोमॅटिक होतील. हा छप्पन लाखावरती आकडा जाऊ शकतो, पण तुम्ही अपात्र आहात का तुम्हाला या व्हिडिओतून कळून जाईल. आता ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना पहिले पैसे आलेले आहेत, अशा सर्व महिलांना पैसे येणार आहेत का? आणि हा हप्ता एकवीसशेचा असणार आहे की पंधराशेचा असणार आहे, आणि त्या हप्त्याकरता पात्र महिला कुठल्या आहेत तुम्हाला या व्हिडिओतनं मी प्रूफ सहित दाखवणार आहे. प्रथमतः बघा ताईंनो, तुम्ही आपले व्हिडिओ बघता, तुम्हाला व्हिडिओ आवडतात, तुम्हाला लाईक करावं असं वाटतं सुद्धा, पण तुम्ही लाईक करत नाही, तुम्हाला वेळ नाही पुरत. तुम्ही आता काळजी करा, लाईक करून टाका आणि खास करून आपल्या ग्रुपमध्ये नातेवाईकाला, ताईला, भावाला हा व्हिडिओ सेंड करा, कारण तुमच्याकरता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, आजची एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की एका कुटुंबातून फक्त दोनच महिलांना लाडके बहिणीचे पैसे हे इथून मिळणार आहेत. आता दोन महिला कोणत्या? एका घरामध्ये अविवाहित ज्या महिलांचं लग्न झालं नाही, अशा कुमार ज्या महिला आहेत, कुमारिका, अशा फक्त दोनच महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आता हा फक्त प्रॉब्लेम कुणाचा माहिती तुम्हाला? हा प्रॉब्लेम आहे ज्या घरामध्ये अजून कुटुंब एकत्रित आहेत त्याच्या राशन कार्डावरती कमीत कमी चार ते पाच महिला आहेत, अशा महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. फक्त एवढंच आहे, एक त्याला सिंपल गोष्ट करायची, त्याला आपण राशन कार्डाची फोड करून घ्यायची, हा तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाईल. कारण बघा, राशन कार्डला आपण आपला अंगठा लावतो, तिथं आपलं रजिस्ट्रेशन असतं झालेलं, त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा ह्या ठिकाणी घेता येऊ शकतो. ते पण थोड्याशा त्रासामुळे, तुम्हाला त्रास काय मोठा नाही, तुम्ही जाऊन आपलं फक्त राशन कार्ड नवीन टाकून घ्या, तुमच्या घरातील सगळ्यांना पैसे मिळतील. फक्त हीच महत्त्वाची अशी एक मोठी अपडेट होती, ते म्हणजे एका घरातील फक्त दोन कुमारिका महिलांना पैसे मिळणार आहेत. सासू सून असेल त्यांना पैसे मिळणारच आहेत आणि सासू सून मुलगी ह्या तिघींनाही पैसे मिळणार आहेत. फक्त दोन महिला अशा दोन कुमारिका महिला, लग्नाच्या अगोदरच्या दोन मुली, त्यांना फक्त या ठिकाणी पैसे हे दोनपेक्षा जास्त जर मिळणार नाहीत. हे अपडेट आहे. आणि पंधराशेचा हप्ता कधी मिळणार आहे, आता तारीख कधी येईल आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार आहे, ह्या दोघांविषयीही एक शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, शिवसेना शिंदे गटांचे, त्यांनी हे स्पष्ट सांगितलं आहे की महिला कुठल्या पात्र असणार आहेत, कुठल्या महिलाला पैसे मिळणार आहेत, त्या महिलाला पंधराशे कधी मिळणार आहेत, योजना चालू राहणार आहे का, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावरती कधी कधी येणार आहेत, तुम्हाला बँक खातं कुठलं काढावं लागणार आहे, त्यांनी यामध्ये सगळं तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला मी शेवटला व्हिडिओ लावतो. पण महत्त्वाची गोष्ट फक्त एवढी होती की एका कुटुंबातील फक्त जर दोन तीन मुली असतील तर त्या मुलींनी, त्या मुलीतली दोन मुली फक्त पात्र असतील, एक मुलगी त्या ठिकाणी ऑटोमॅटिक अपात्र होऊन जाईल.
असतील तर लोकसभेचे बी पैसे भरा मग थोडं. लोकसभेला जे तुम्हाला यश प्राप्त झालं त्या टायमाला जे काय फुगड्या खेळत होते ना, जे काय लाडू भरत होते, त्यांनी बी आता पैसे भरले पाहिजे ना.
म्हणजे जिंकले तर फुगड्या खेळायच्या, टाळ्या वाजवायच्या, बोंब मारायच्या आणि हारले तर रडत बसायचं. आणि आता मग मोजणी काय? त्यांनी आता हे सगळे ई व्ही एमच्या बाबतीमध्ये ना त्यांनी मोर्चे वोर्चे काढले पाहिजेत. किती प्रतिसाद मिळतो लोकांना एकदा कळू तर द्या. आता हे घरोघरी जाणार आहेत, घरोघरी जायची लायकीसुद्धा यांची राहिलेली नाही. यांनी मोर्चे काढावे, हिंमत असेल तर त्यांनी या सगळ्या आंदोलनाचा आंदोलन उभं करावं आणि त्यांनी मोर्चे काढावेत आणि त्यावेळेला लोकांना लोक यांना किती प्रतिसाद देतात हे त्यांना लक्षात येईल.
ह्या आंदोलनाचं नेतृत्व उद्धव ठाकरे पण करण्याची शक्यता आहे.
उद्धव ठाकरे असे काम करत नसतात. उद्धव ठाकरे आदेश देत असतात, तुम्ही तुम लढो हम देखेंगे.
बरं, तुम्ही खूप वेळा अनेक भविष्यवाणी केल्या, आता एक शेवटची भविष्यवाणी, उद्धव ठाकरेंच्या सोबत राहतील का?
उद्धव साहेब आता मला वाटतं काही काळ पक्ष बंद करून ठेवतील.
बरं, ते एका काँग्रेस आमदाराने नाना पटोलेवर आरोप केला की नाना पटोलेंनी भाजपचं काम केलं.
का उबाठा गटाने नाही केलं का? उबाठा गटाने बी आमचं काम केलेलं आहे, काँग्रेसने बी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीने पण केलेलं आहे.
हम्म.
म्हणून कोणी कोणी काम केलं याची यादी जर पाहिजे असेल
बरं
हम्म.
तर त्या माहितीच्या नेत्यांकडे विचारा, ते तुम्हाला स सविस्तर देतील.
बरं गेम चेंजर ठरलेली लाडकी बहिणीत काही निकषमध्ये बदल होणार आहे का? आणि एकवीसशे ऐवजी तुर्तास पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि यात काही निकष असे आहे की महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी होणार, अशा सगळ्या चर्चा सुरू आहे.
जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील. पंधराशेचे एकवीसशे करण्यासंदर्भामध्ये मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे करण्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे.
वक्फ बोर्ड जे आहे ते वक्फ बोर्डला निधी दिल्याचा एक जी आर काढण्यात आलाय.
अरे ते आता
बैठो बैठो, होत आहे.
नाही नाही.
मग त्यात काय वाव गैर काय? वक्फ बोर्डला पैसे देणे हे गैर नाही आहे.
नाही, पण अधिकाऱ्यांनी काढला परस्पर,
त्या पैशाचा वापर त्याच्या पैशाचा वापर इतर कामाला जर होत असेल तर त्यांना त्यांना आमचा विरोध राहील.
पण परस्पर मंत्र्यांना माहिती न होऊ देता किंवा आचारसंहिता कालावधीमध्ये अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनाने काढलेला तो जी आर.
मनाने काढला असेल तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल.
मंत्रिपदासाठी लॉबिंगचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय अशी माहिती मिळते.
मंत्रिपदासाठी प्रत्येकजण इच्छुक असतात. आपापल्या पद्धतीने मग आपल्या नेत्यांकडे जाणं, चार कार्यकर्ते पाठवणं, निवेदन देणं, हे सर्व प्रकारे प पूर्वीपासून घडत आलेले आहेत. परंतु जे नेते असतात ते या गोष्टीला सिरियस घेत नाहीत. ज्याची नियुक्ती करायची किंवा ज्याचं वर्णी लावायची तो नेत्याचा अधिकार असताना ते बजावतात.
संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन उभारण्यात आले, मात्र त्याची परिस्थिती अवस्था दयनीय आहे.
सगळ्या दयनीय अवस्था आता फिटल्या जातील. सगळं जे काही कालावधी होता या कालावधीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त लक्ष होतं. आता ही दालनाचं सुद्धा काम होईल आणि महापौर निवासस्थानी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं संग्रहालय किंवा तिथं जे त्यांचं आर्ट गॅलरी जे आहे तिथं ती सुद्धा पूर्णत्वात येईल. सहा महिन्यामध्ये त्याचं सुद्धा लोकार्पण केलं जाईल.
विधानसभा.